प्रसारमाध्यमांची दखल घेऊन मृत असलेल्या मेंढ्यांना पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल दराडे यांनी जीवनदान दिले. बुधवार दिनांक 20 मार्च रोजी येवला तालुक्यातील महालखेड येथील पशुपालक गणेश अंबादास भगत हे सध्या मुखेड परिसरात मेंढ्यांना घेऊन चारण्यासाठी भटकंती करत होते. परंतु त्यांच्या मालकी हक्काच्या 120 मेंढ्या आजारी झाल्यामुळे येवल्यातील मेडिकलमधून त्यांनी सर्दीचं औषध उपलब्ध करत मेंढपाळ यांनी या मेंढ्यांना पाजलं. यानंतर गुरुवार दिनांक 21 मार्च रोजी सकाळी 14 ते 15 मेंढ्या मृत अवस्थेत त्यांना आढळून आल्या. इतर मेंढ्याही बाधित असल्याचं आढळून आल्याने या घटनेची माहिती प्रसार माध्यमांद्वारे प्रसारित करण्यात आली. प्रसारमाध्यमांची माहिती तसंच मिळालेल्या माहितीनुसार तात्काळ दखल घेऊन मुखेड येथील पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर अमोल दराडे यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन बाधित झालेल्या सर्व मेंढ्यांना उपचार करून शिल्लक राहिलेल्या मेंढ्यांना जीवनदान दिले. उपचारानंतर या सर्व मेंढ्या वाचवण्यात पशुवैद्यकीय अधिकारी दराडे यांना यश आले. मेंढपाळाकडून त्यांचं कौतुक केलं जात आहे. पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर दराडे यांनी मृत मेंढ्यांचं शवविच्छेदन केले तर नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले. पुढील चौकशीसाठी हे नमुने पुणे येथे पाठवण्यात आल्याची माहितीही मेंढपाळ तसेच पशुवैद्यकीय अधिकारी दराडे यांनी दिली.
दिनांक गुरुवारी पाजलं औषध, बरोबर?
नाही नाही नाही, बुधवार.
बुधवारी औषध पाजलं. बुधवार दिनांक 20 मार्च 2024 रोजी मुखेड येथील रहिवासी गणेश अंबादास भगत यांनी येवला येथून मेडिकलमधून औषध आणलं सर्दीसाठीचं. त्यानंतर त्यांनी ते औषध पाजलं. तर त्या दिवशी रात्री अचानक त्यांच्या एक 15 ते 16 मेंढ्या अचानक मृत अवस्थेत त्यांना आढळून आल्या. त्यानंतर एक 50 ते 60 मेंढ्या त्यांना बाधित अवस्थेत होत्या. तर त्यांनी त्यावेळेस फोन केला, कॉन्टॅक्ट केला की साहेब आमच्या अशा अशा मेंढ्या आजारी आहेत, अशी अशी लक्षणं दिसत आहेत. आम्ही तात्काळ घटनेची दखल घेऊन लगेच त्या ठिकाणी हजर झालो आणि बाकी सर्व ज्या बाधित मेंढ्या होत्या त्या मेंढ्यांना सलाईन लावले, ट्रीटमेंट केली आणि औषधं पाजली. त्यानंतर बाकी ज्या इतर मेंढ्या आता तुम्हाला दिसत आहेत व्हिडिओमध्ये त्या मेंढ्या व्यवस्थित सुखरूप आहेत, पण उपचार करतानाही 5 ते 6 मेंढ्यांचं परत त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेल्या आहेत. अशा एकूण 20 ते 21 मेंढ्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. आणि हा ज्या आहेत त्या अजूनही बाधित आहेत, अजून रिकव्हरीच्या स्टेजमध्ये आहेत आणि ज्या दगावल्या त्यांचं आपण या ठिकाणी शवविच्छेदन पोस्टमॉर्टम करून ते जे आहेत आपण पुढच्या निदानासाठी पुणे येथे पाठवण्यात आलेले आहेत.
जे आहे त्या सोडा आजारी ते. हा आज मग मग
तर बोला तुमचं काय म्हणणं?
आता विषय असा आहे का आधी मेंढ्याला काहीच नसताना सुकड एका कुसमायचं.
औषध पाहिल्यानंतर मेंढ्याची मरतूक झाली. बुधवारी सकाळी औषध पाहिलं, गुरुवारी सकाळी दिवस उगाय म्हणजे 4 वाजेपासून ते लक्षणं कळायला लागली पहाटे. तर ते औषध पाहिल्यानंतर कमीत कमी 16-17 मेंढ्या एका रात्रीत मेल्या. आणि डॉक्टर आल्यानंतर सलाईन लावता लावता सुगट 3 गेल्या आणि ज्या बाकीच्या लागरल्या होत्या त्या बिचाऱ्या काही क्लिअर झाल्या, काही मेल्या. डॉक्टरांनी सहकार्य केल्या, त्या बाकीच्या वाचल्या.
केलं म्हणूनच आम्ही जरा हे झालो.
आणि त्याच्यामध्ये बी अजून मरतूक चालूच आहे. एक रात्री मेली, दरवाजा 2 2 4 4 2 2 4 4 या मरूच राहिल्या. पण जेवढ्या सलाईन लावल्या तेवढ्या 4-2 वाचल्या, बाकीच्या मेल्या. काही कुत्र्याने खाल्या, काही पुरून दिल्या, काही त्यांना दाखवलं आम्ही तर किती जागल्या, किती पुरल्या, किती कुत्र्याने खाल्या, काय केलं, सगळं हे झालं. जेवढ्या सापड्या जेवढ्या एवढं फक्त आमच्या,
आम्हाला न्याय मिळावा एवढं.
आम्हाला एवढा जे न्याय मिळाला आता.
हां, दुसरं काहीच नाही. नाही
आमचं पोटच त्याच्यावर भरत होतं, त्या जर गेलं तर आम्ही खायचं काय आता?
नाही त्यांनी न्याय नाही दिला त्या जेसीबीनं उकरण डबल आणि त्या मेडिकल समोर तिला उभरून देणार.
हा, मेडिकल समोर आम्ही नेऊन टाकणार आहे आता त्या.
मग तिकडून मोर आमचा न्याय 100% लागणार हे आम्हाला फुल गॅरंटी.
हा.
हां, याच्यात शंका जोड पाळायची नाही, आम्ही हे सोडणार नाही.
Star 24 Fast News Dipak Dhokale, Yeola.